कुस्तीला सुरुवात झाली. शबास माऊली जमदाडे, लाल लांग परिधान केलेला, गंगावेस तालमीला सराव करणारा वस्ताद विश्वासदादा हरगुलेंचा पट्टा, महान भारत केसरी किताबाचा मानकरी आहे. अनेक गदेंचा मानकरी. माऊली किती गदा झाल्या सगळ्या? एकशे तेरा गदेंचा मानकरी. टाळ्या करा. एकशे तेरा गदा, तेरा नाही एकशे तेरा सांगितल्या. असा हा माऊली जमदाडे आणि त्याच्याबरोबर लढणारा रवींद्र कुमार हरियाणाचा दोन लाख रुपये इनामावरती कुस्ती चालू आहे. शिवराज राक्षे संत कुमार पहिला पुकार. पाण्याची एखादी बाटली पाठवा. शबास माऊली, कब्जा घेतला इकडं रवींद्र कुमारनं. अशा खाट आणि काटा कुस्त्या आज नारायणगावला संपन्न होत आहेत आणि या वरच्या ज्या कुस्त्यात पोस्टर वरच्या ते टिपण्यासाठी बेत्रे साहेब आणि अनिल तात्या गुंजाळ यांचं गावाला योगदान लाभलेल्या दोन पंच दोघांनी फेटे बांधल्या आकड्यात. जरा टाळ्या होऊन जाऊ द्या त्या दोघांसाठी. शबास. आणि वजनावरच्या सगळ्या कुस्त्यांचं नियोजन आदरणीय प्राध्यापक पहिला नरसोडे सर आणि त्यांचे सर्व सहकार्यांनी केलेलं आहे. आपलं मनापासून धन्यवाद आहे. गेली अनेक वर्ष गावाला मैदान कुस्त्या वजनावरती घेऊन पार पडण्याचं काम नरसोडे सर असतील, कानडे सर असतील आणि त्यांचे सर्व सहकारी करतात. आपलं मनापासून धन्यवाद आहे. सर्व शिक्षक मंडळी आणि आदरणीय संतोषदादा वाजगे यांच्या वाढदिवसाचा अनावश्यक खर्च टाळून यात्रेसाठी चार कोटी रुपयांचा अपघाती विमा त्यांनी काढून घेतला होता. गावासाठी त्यांच्यासाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. माणसं स्वतःच्या घरासाठी काढत नाही, त्यांना गावासाठी काढला. पंच म्हणून नरसुरे सर, नवले सर, आदरणीय कोले सर, राजूभाऊ कानडे, महबूबजी काजी, बबनभाऊ गुळवे, देवीदासजी कोराळे sir, Sachin Kashi sir, Vinayak Gawati sir, Ankush Shinde sir, Shailesh Kawale sir, Dadasaheb Kotale sir, Ravindra Shinde sir या सर्व शिक्षक मंडळाने पंच कमिटीचा गावाच्या वतीनं मनापासून धन्यवाद आहे. शबास माऊली. हो, हिस्सा लावण्याचा प्रयत्न होता रवींद्र कुमारचा.
शिवराज राक्षे आखाड्यावरती चला. शबास. शिवराज राक्षे डबल महाराष्ट्र केसरी, राक्षेवाडी गावचा खेड तालुक्यातला क्लास वन अधिकारी झाला. कुस्तीमधनं डायरेक्ट नियुक्ती केली शासनानं. शिवराज आखाड्यावरती चला. संत कुमार संत कुमार पेलांजी मैदान में आइए. दिल्लीचा पैलवान. अशी एक नंबरला दोन लाख एक्कावन्न हजार रुपये इनामावरती कुस्ती लागणार आहे. आणि मग आर्यांनी उत्तर भारतामध्ये कुस्तीचा विकास केला. हनुमंती कुस्ती, जांबवंती कुस्ती, जरासंधी कुस्ती आणि भीमसेनी कुस्ती असे कुस्तीचे ऐतिहासिक चार प्रकार पडले. प्रेक्षक मंडळी, आपण जी बघतो ती हनुमंती कुस्ती. समोरच्या पैलवानाची पाठ जमिनीला टेकली की तो पराभूत होतो. हा नियम प्रभू हनुमंतानं आपल्याला घालून दिलेला आहे, म्हणून आपण मैदानाला हनुमानाची पूजा करतो. आधुनिक काळामध्ये या हनुमंती कुस्तीचे दोन प्रकार पडतात, एक फ्रीस्टाईल कुस्ती आणि दुसरी ग्रीको रोमन कुस्ती. समोरच्याला चितपट करण्यासाठी, डाव करण्यासाठी हाताचा आणि पायाचा उपयोग ज्या प्रकारात केला जातो त्याला फ्रीस्टाईल कुस्ती म्हणतात, आणि कमरेपासून वरचा भाग ज्या प्रकारात वापरला जातो त्याला ग्रीको रोमन कुस्ती म्हणतात. आणि त्या ग्रीको रोमन कुस्तीनं आतापर्यंतच्या ऑलिम्पिकचा इतिहास तोडला. सलग चार ऑलिम्पिकला, माफ करा पाच ऑलिम्पिकला सुवर्ण पदक मिळवलं. मिजाइन लोपेज नावाचा क्युबाचा पैलवान आहे. पाच ऑलिम्पिकला गोल्ड आहे त्याचा, सलग दोन हजार आठ पासून दोन हजार चोवीस पर्यंत त्याच ग्रीको रोमनचा. असे कुस्तीचे आधुनिक काळातले दोन प्रकार. एकेरी पटकरला इकडं माऊलीना आणि कब्जा घेतलेला आहे माऊली जमदाडे. चला पाठीमाग सरा, थोडं थोडं पाठीमाग उभा राहा, खुर्च्यावाल्यांच्या पाठीमाग. आणि एवढं सुंदर मैदान, काल दारू काम झालं, महाराष्ट्रातलं टॉपचं दारू काम नारायणगावला होत असते. खऱ्या अर्थानं कौतुक आहे. लोकनाट्य, खऱ्या अर्थानं लोकनाट्याची पंढरी म्हणून नारायणगावचं नाव महाराष्ट्रभर आहे. तोही मोठ्या थाटामाटामध्ये संपन्न झालेला आहे. आणि खऱ्या अर्थानं महाराष्ट्रातील दर दर्जा असलेला मोहनाय देवस्थान हिंदू मुस्लिम ऐक्याच्या शोभेचं दारू काम करणारे आतार बंधू, एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या आतार बंधूंसाठी. टाळ्या वाजवायला जीएसटी लागत नाही, तेवढं फ्री आहे. आतार बंधूंसाठी एकदा टाळ्या होऊन जाऊ द्या. खऱ्या अर्थानं हिंदू मुस्लिम ऐक्याचा नाळ जपणारे आतार बंधू त्यांच्या माध्यमातून शोभेचं दारूकाम झालेलं आहे. आज अनेक गावात थांबा
स्टॉप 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 पैलवानजी नाही.
आज अनेक गावांमध्ये हिंदू मुस्लिमाचं मुस्लिम ऐक्याचं दैवत म्हणून अनेक गावांमध्ये अनेक हो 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 दुहेरी पट पडला माऊलीला आणि माऊली जमदाडे विजय झाला. आणि इकडं माऊली जमदाडे विजय झाला. हो शिवराज राक्षे, हो पुणे जिल्ह्याचा अस्सल हिराणी मानाचा तुरा. हो करा टाळ्या जरा त्याच्यासाठी. संत कुमार मैदान में ये. शेवटची कुस्ती लावण्यासाठी आमदार शरददादा सोनवणे, संतोष नाना खैरे, बाबूभाऊ पाटे, एकनाथ शेठ शेटे, अशोक शेठ पाटे, त्याचप्रमाणे.
बातम्या शेतीच्या, बातम्या मातीच्या, बातम्या अन्यायाच्या, गुन्हेगारीच्या, राजकारणाच्या आणि समाजकारणाच्या, शोषणाविरुद्ध बुलंद आवाज, जनसामान्यांच्या हुंकाराची गाज, सत्कार्याला प्रोत्साहन, दुष्कृत्याला अनुशासन, निर्भीड, निस्पृह, सडेतोड, बेधडक आणि रोखठोक म्हणजेच विघ्नहर टाइम्स. शोध बातमीचा, ध्यास सत्याचा. आपलं चॅनल, आपली बातमी. सबस्क्राईब तर कराच, पण बेल आयकॉनवर क्लिक करायलाही विसरू नका.